राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकांचा निकाल महायुतीच्या बाजूने येत होता, त्याचवेळी केरळमध्ये मात्र काँग्रेसचा मोठा विजय होत होता. कारण काँग्रेसच्या priyankagandhi यांच्या नावावर मोठ्या विजयाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे पहिल्याच निवडणुकीत priyankagandhi यांची विजयी सुरुवात झाली. पोटनिवडणुकीत वायनाडच्या मतदारांनी प्रियांकांच्या पदरात भरघोस मतं दिली. कशी होती वायनाडची ही पोटनिवडणूक, किती मतांनी प्रियांका जिंकल्या, जाणून घेऊया या व्हिडिओतून. काँग्रेसच्या सरचिटणीस असलेल्या priyankagandhi यांनी वायनाड पोटनिवडणुकीत घवघवीत यश मिळवलं. priyankagandhi यांनी लढवलेली ही पहिलीच निवडणूक होती. priyankagandhi यांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराचा चार लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. आयुष्यात पहिल्यांदा लढवलेल्या निवडणुकीत इतक्या मोठ्या मताधिक्यानं priyankagandhi निवडून आल्यानं त्यांचं विशेष कौतुक होत आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया priyankagandhi यांना किती मतं मिळाली आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवारानं किती मतं मिळवली. नुकत्याच झालेल्या पोटनिवडणुकीत priyankagandhivadra या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यांना सहा लाख बावीस हजार तीनशे अडतीस मतं मिळाली. तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या सत्येन मोकेरी या त्यांच्या विरोधात उभ्या होत्या, त्यांना दोन लाख अकरा हजार चारशे सात मतं मिळाली. तर नव्या हरिदास या भाजपच्या उमेदवार होत्या, त्यांना एक लाख नऊ हजार नऊशे एकोणचाळीस मतं मिळाली. त्यामुळे priyankagandhi यांनी निकटच्या प्रतिस्पर्धी सत्येन मोकेरी यांचा चार लाख दहा हजार नऊशे एकतीस मतांनी पराभव केला. ही आकडेवारी पोटनिवडणुकीची होती, पण त्याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत काय चित्र होतं तेही पाहूया. वायनाड आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघात rahulgandhi विजयी झाले होते. वायनाडमध्ये rahulgandhi यांनी निकटच्या प्रतिस्पर्धी सीपीआयच्या उमेदवाराचा पराभव केला होता. त्यावेळी काँग्रेसचे rahulgandhi यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या ॲनी राजा उमेदवार होत्या, तर भाजपनं के सुरेंद्रन यांना रिंगणात उतरवलं होतं. यात rahulgandhi यांनी साडेतीन लाखांहून अधिक मतं मिळवत या दोघांसह इतरांचा दणदणीत पराभव केला. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया या निवडणुकीत rahulgandhi यांना किती मतं मिळाली होती आणि आता priyankagandhi यांना किती मतं मिळाली आहेत. rahulgandhi हे काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना सहा लाख सत्तेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस मतं मिळाली होती. तर पोटनिवडणुकीत priyankagandhivadra या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यांना सहा लाख बावीस हजार तीनशे अडतीस मतं मिळाली. rahulgandhi यांच्या विरोधात ॲनी राजा उमेदवार होत्या, ज्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या होत्या, तर priyankagandhi यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या सत्येन मोकेरी उमेदवार होत्या. ॲनी राजा यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार तेवीस मतं मिळाली होती, तर सत्येन मोकेरी यांना दोन लाख अकरा हजार चारशे सात मतं मिळाली होती. भाजपनं rahulgandhi यांच्या विरोधात के सुरेंद्रन यांना निवडणूक रिंगणात उतरवलं होतं, त्यांना एक लाख एक्केचाळीस हजार पंचेचाळीस मतं मिळाली होती. तर भाजपनं priyankagandhi यांच्या विरोधात नव्या हरिदास यांना उतरवलं होतं, त्यांना एक लाख नऊ हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली होती. या आकडेवारीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की प्रियांकांचा हा विजय rahulgandhi यांच्यापेक्षा काहीसा वेगळा आहे. rahulgandhi यांनी त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी सीपीआयच्या ॲनी राजा यांचा तीन लाख चौसष्ट हजार चारशे बावीस मतांनी पराभव केला, तर priyankagandhi यांनी त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी सीपीआयच्या सत्येन मोकेरी यांचा चार लाख दहा हजार नऊशे एकतीस मतांनी पराभव केलाय.
थोडक्यात पोटनिवडणुकीत प्रियांकांना मिळालेली मतं राहुलच्या तुलनेत कमी असली तरी प्रियांकांना मिळालेलं मताधिक्य हे राहुल यांच्यापेक्षा अधिक आहे. सोबतच प्रियांकांनी ही निवडणूक जिंकत राहुल यांच्या विजयाची परंपराही कायम राखली आहे. आता प्रियांका गांधी वायनाडच्या खासदार म्हणून संसदेत प्रवेश करतील तेव्हा राज्यसभेत सोनिया गांधी आणि लोकसभेत राहुल आणि प्रियांका गांधी हे भाऊ बहीण जनतेचे प्रश्न मांडणार आहेत. प्रियांका यांच्या रूपानं विरोधकांनाही संसदेत आक्रमक आणि अभ्यासू चेहरा मिळालाय. त्याची झलक येणाऱ्या संसदेच्या अधिवेशनात पाहायला मिळणार आहे. तुर्तास प्रियांकांच्या विजयाबद्दल त्यांनी जनतेचे आणि कुटुंबियांचे आभार मानले. प्रियांकांची संसदेतली कामगिरी कशी असावी, कोणते प्रश्न त्यांनी मांडावेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.